आणि वयाच्या बाराव्या वर्षी घाटकोपर येथील झवेरीबेन हॉलमध्ये सर्वप्रथम बारी केली, ते म्हणजे आपले विकूबुवा चोगले. मला वयाच्या सातव्या वर्षापासूनच या कलेचं ज्ञान कडून माझ्या वडिलांकडून मिळालं, लोकशाहीर मधुकर पंदेरे. तसेच माझे कैलासवासी गुरुवर्य यांनी मला मुलाप्रमाणे वाढवलं आणि ज्ञानसुद्धा दिलं, ते म्हणजे कैलासवासी शंकर पंदेरे. दुसरे चुलते माझे शिवराम पंदेरे आणि चौथे चुलते माझे तुकाराम पंदेरे आणि माझे वडील लोकशाहीर मधुकर पंदेरे. या माध्यमातून ही मला लोककला अवगत आली.
आपल्यासोबत आता आहेत तुरेवाले शाहीर तुषारजी पंदेरे साहेब. आता त्यांच्याकडून आहे ना आपण त्यांना एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारूया. अ, माऊली, कलगीतुरा म्हणजे काय?
कलगीतुरा म्हणजे शिव पार्वतीचं भांडण. कलगी म्हणजे माया म्हणजे स्त्री आणि तुरा म्हणजे पुरुष म्हणजे शिव. हे शिव पार्वतीचं हे मुळात भांडण म्हणजे भांडण न म्हणता तो जो पार्वती प्रश्न विचारते आणि शंकर उत्तर देतो, या भावनेतून निर्माण झालेली ही लोककला, कोकणातील लोककला. जसं महाराष्ट्रामध्ये कलगीतुरा म्हणजे कलगीतुऱ्याचे फड म्हणजे भेदिक शाहिरी म्हणा, लावणीचे फड म्हणा, याच्यामध्ये कलगीवाले आणि तुरेवाले असे दोन पक्ष निर्माण झालेले आहेत. ती अनादिकालापासून ही कला आहे. या याचा उगम पाहायला गेलं तर भरपूर वर्षापासूनच आहे. परंतु या शक्तितुऱ्यामध्ये आपल्या कोकणामध्ये जाखणी नृत्याला फार मोठं महत्त्व आहे. या जाखणी नृत्यामध्ये नव्वद त्र्याण्णवच्या काळात म्हणजे त्र्याऐंशीच्या काळामध्ये त्याला शक्तितुरा म्हणायचे. काही लोक चेवणीचा नाच म्हणायचे, काही लोक जाखणी नृत्य म्हणायचे. तर त्या पद्धतीनं आपापल्या विभागामध्ये जशी नावं पडत गेली तसं या कलेला नाव पडत गेलं. शक्तितुऱ्याचा जंगी सामना किंवा कलगीतुऱ्याचा जंगी सामना अशा पद्धतीचा हा विषय आजपर्यंत चालू आहे. आणि विज्ञानाच्या युगामध्ये सुद्धा जोमाने या नाट्यगृहांमध्ये मुंबई पुण्यापासून आपले हे कोकणातील लोककला जाखणी नृत्य कलगीतुरा हे जोरदार चालते. काही लोकांचा प्रश्न असा आला आहे की जे नवीन शाहीर आहेत किंवा नवीन रसिक जन आहेत ते पूर्वी शक्तितुऱ्याचा जंगी सामना असा बॅनर द्यायचे, आता कलगीतुऱ्याचा का देतात?
हां, बरोबर.
त्याचं कारण आहे, कारण कलगीतुरा हा मंडळ पासष्ट वर्षापूर्वीचा आहे आपलं कलगीतुरा उन्नती मंडळ मातृमंडळ लालबागमध्ये. हे सर्वश्रुत शाहिरांना माहिती आहे, सर्वश्रुत लोकांना माहिती आहे.
हां,
तर शासन दरबारी आपल्या या कलेला अजून मान सन्मान मिळाला नाही. जसं आम्ही बहुरंगी नमनासाठी म्हणजे नमनासाठी आपण शासन मान मार्फत हे कार्यक्रम राबवलेले आहेत, त्याचं कारण ते पण हेच आहे की शासनामध्ये असं त्यांनी उल्लेख केला की आपली लोककला एका बॅनरखाली असावी. काही लोक बहुरंगी नमन म्हणतात, काही लोक झांजगी नमन म्हणतात, काही लोक खेळे नाच म्हणतात किंवा नमन खेळे म्हणतात. तर त्याने असा निर्णय दिला की नमन हा फक्त बॅनर लावा आणि त्यानंतरच आपल्याला ती मान्यता प्राप्त झाली. तसंच कलगीतुरा खऱ्या अर्थानं आपण शाहीर मंडळी पासधारक आहोत, हे कलगीतुरा उन्नती मंडळाचा पासधारक येतो. मग आम्हाला शासन दरबारी किंवा जे काय प्रॉब्लेम आले टेक्निकली, तेव्हा त्यांनी हेच विचारलं की जर तुम्ही कलगीतुरा मंडळाचा पास देताय कलगीतुरा या नावाने, तर बॅनरसुद्धा तुमचा कलगीतुरा याच नावाने व्हायला पाहिजे. आणि या अनुषंगाने पुढच्या भविष्य काळामध्ये कुठले टेक्निकल प्रॉब्लेम येऊ नयेत, कारण शासनमध्ये पेपर वाचला जातो, शब्द बघितले जातात, त्याचा जो पक्ष जो आहे म्हणजे कलेचा प्रकार आहे हा कलगीतुऱ्याचा आहे.
हो,
आणि म्हणून या वर्षापासून सगळे कलगीतुरा जंगी सामना असं उल्लेख करतात आणि तो मंडळाचा नियम सर्वश्रुत शाहिरांनी मान्य केला आहे आणि ते मान्य करावंच लागेल.
हां. आणि आता हो,
कलगीतुरा हाच खरा नाव आहे पासष्ट वर्षापासून आणि म्हणून आपण कलगीतुरा हेच नाव लावायचं आहे.
हां, म्हणजे आता इथून जेवढे पण पुढे कार्यक्रम होतील त्यांनी बॅनरवरती पण कलगीतुराच टाकावे.
हो, कलगीतुराच, कलगीतुराच.
अ,
ओके.
अ, तुमच्याबद्दल काय सांगाल आम्हाला? तुमचा हा प्रवास सांगा आम्हाला, थोडक्यामध्ये सांगा.
माझा प्रवास हा खरं म्हणजे खानदानी माझं पूर्ण कुटुंब या शाहिरी क्षेत्रात असल्यामुळे मला वयाच्या सातव्या वर्षापासूनच या कलेचं ज्ञान कडून माझ्या वडिलांकडून मिळालं, लोकशाहीर मधुकर पंदेरे. तसेच माझे कैलासवासी गुरुवर्य यांनी मला मुलाप्रमाणे वाढवलं आणि ज्ञानसुद्धा दिलं, ते म्हणजे कैलासवासी शंकर पंदेरे, दुसरे चुलते माझे शिवराम पंदेरे आणि चौथे चुलते माझे तुकाराम पंदेरे आणि माझे वडील लोकशाहीर मधुकर पंदेरे. या माध्यमातून ही मला लोककला अवगत आली आणि वयाच्या बाराव्या वर्षी घाटकोपर येथील झवेरीबेन हॉलमध्ये सर्वप्रथम बारी केली, ते म्हणजे आपले विकूबुवा चोगले, आपले नमन उदयानंदगिरी नमन मंडळ, त्याचे जे खरे गायक आहेत भिकाजी बुवा यांच्यापासून माझी सुरुवात झाली.
हां, चिपळूण.
ती आज तागायत अखंड पस्तीस वर्ष हा का, का कार्यक्रम मी शक्तितुऱ्याचा किंवा कलगीतुऱ्याचा करत आहे आणि रसिकांच्या आशीर्वादामुळे आम्ही चालू आहोत. आमच्या शिष्यमंडळीसुद्धा यावर्षी जवळजवळ दहा शो आमच्या शिष्यमंडळीचे वासू आणि परिवारातील शिष्य परिवारातील आहेत. हा असा आपला हा लोकप्रवास आहे, लोककलेचा प्रवास आहे.
धन्यवाद माऊली तुम्हाला.
धन्यवाद.